जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. आत्ता थोड्याच दिवसामध्ये आपल्या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती Ambegaon तालुक्यामध्ये संपन्न होणार आहे. मी विक्रांत आल्हाट, वंचित बहुजन पुणे जिल्हा आघाडीच्या वतीनं आणि नवे नवे तर सर्व मातंग समाजाच्या वतीनं आपल्या Ambegaon तालुक्यामध्ये आपण गावोगावी मोठ्या प्रमाणात अण्णाभाऊंची जयंती उत्सव साजरा करणार आहोत. अण्णाभाऊंची जयंती साजरा करण्यामागचा उद्देश आपल्या समाजाचे ते युग पुरुष आणि महापुरुष आहेत. असं कारण आहे की ज्यावेळेस अण्णाभाऊंचा भाऊराव व बायडाबाई यांच्या पोटी जन्म झाला त्यावेळेस बाळकडू पाजण्यासाठी सुद्धा अण्णाभाऊंच्या वडिलांकडे पैसे नव्हते. असे असताना सुद्धा ज्यावेळेस अण्णाभाऊंचा जन्म झाला त्याच वेळेस फकीरा आपल्या इंग्रजांची लूट करून भाऊंच्या घरी येतो. त्यावेळेस भाऊ म्हणतात का बायडाबाई कुठं आहे, तर भाऊराव म्हणतात का आत्ताच बायडाबाईंनी छान गोंडस बाळाला जन्म दिलेला आहे, परंतु माझ्याकडे त्याला बाळकडू पाजण्यासाठी सुद्धा पैसे नाही. त्यावेळेस फकीरा म्हणतो की मी आत्ताच लूट करून आलेलो आहे, इंग्रजांची लूट करून आलेलो आहे, याच पैशाने तू अण्णाभाऊंना बाळकडू पाज, भविष्यात हाच आपला अण्णाभाऊ एक समाजाचं नेतृत्व करेल. अण्णाभाऊंनी फक्त 1.5 दिवस शाळा शिकले. त्यावेळेस जातीयवादाचं प्रमाण प्रचंड प्रमाणात होतं. अण्णाभाऊ ज्यावेळेस पहिल्या दिवशी शाळेत गेले, घरची प्रचंड गरिबी होती. अण्णाभाऊंच्या आईवडिलांना वाटायचं की आपल्या मुलांनी शिक्षण घ्यावं, परंतु ज्यावेळेस अण्णाभाऊंना शाळेत घालण्यात आलं, अण्णाभाऊंना वर्गाच्या बाहेर बसवण्यात आलं. अण्णाभाऊंनी तो दिवस कसा तरी बाहेर काढला. शिक्षक शिकवत असताना अण्णाभाऊंनी कसं तरी पाहिलं आणि दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ शाळेत गेले. अण्णाभाऊ शाळेत गेल्यानंतर शिक्षकांनी विचारलं का आपण काल काय शिकवलं ते सांग. बाहेर बसल्यामुळे अण्णाभाऊंना काही समजलं नव्हतं. शिक्षकांनी अण्णाभाऊंना हातावरती इतकं मारलं का त्यांचा अंगठा पडून रक्त व्हायला लागलं. अण्णाभाऊंना प्रचंड राग आला. अण्णाभाऊंनी वर्गाच्या बाहेर जाऊन त्या शिक्षकावरती एक दगड मारला. नुसता शिक्षकावरती दगड नव्हता मारला, तर त्या सुवर्ण जातीच्या व्यवस्थेवरती, शिक्षण व्यवस्थेवरती, जाती व्यवस्थेवरती अण्णाभाऊंनी दगड मारला. अण्णाभाऊ तिथून जे बाहेर गेले परत कधीही शाळेत गेले नाही. ज्यावेळेस प्रचंड दुष्काळ पडला त्यावेळेस अण्णाभाऊ आणि त्यांचे वडील मुंबईला निघाले. पायात चप्पल नव्हती, जायला पैसे नव्हते, परंतु अण्णाभाऊ आणि त्यांचे वडील सलग 400 मैल बिगर चप्पलाचे पायी प्रवास करून मुंबईला आले. अण्णाभाऊंनी ज्यावेळेस रशियामध्ये गेले त्यावेळेस अण्णाभाऊ म्हटले, मी श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्र राज्यातून आलेलो आहे. छत्रपतींची पहिल्यांदा पवाडा किंवा छत्रपतींच्या आंतरराष्ट्रीय लेवलला जर कुणी ओळख करून दिली असेल ते आपल्या अण्णाभाऊंनी दिली. म्हणून आपण अण्णाभाऊंची जयंती साजरी करणं क्रमप्राप्त ठरतं. जर अण्णाभाऊ आपल्या समाजात जन्म घेऊन 1.5 दिवस शाळा शिकून जर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर होत असतील तर आपण त्यांचा तोच वारसा पुढं जपणं गरजेचं आहे. आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी तालुक्यामध्ये जिथे जिथे आपण जयंती महोत्सव साजरा करणार आहोत, मी सर्व समाज बांधवांना विनंती करेल की आपण सर्वांनी प्रत्येक ठिकाणी हजर राहून अण्णाभाऊंना अभिवादन करायचे. एवढंच बोलतो. जय भीम, जय शिवराय.
जय लहुजी. 4 ऑगस्ट वार सोमवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर येथे शरद पवार सभागृहामध्ये आपण जयंतीचे आयोजन केले आहे. ते आयोजनचं स्वरूप अशा पद्धतीने आहे की त्या ठिकाणी आपण गुणगौरव करणार आहोत. त्यामध्ये गुणवंत विद्यार्थी असेल, लेखक असेल, साहित्यिक असेल, कलाकार असेल आणि तुमचे जे MPSC परीक्षेमध्ये जे लोक उत्तीर्ण झालेत, जे शासकीय अधिकारी झालेत, यांचा गुणगौरव सत्कार करण्यात येणार आहे. आणि हे सर्व कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि आमदार अमितजी गोरखे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण कार्यक्रम साजरा करणार आहोत. आणि याच्या तालुक्यामध्ये जेवढे आपले मातंग समाजाची लोकं असतील, सर्व काय विद्यार्थी असतील, कोण आपले हे करणारा कार्यक्रम हे करणारा असतील सगळे, तर सर्वांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वांनी उपस्थित राहावे. आणि त्या काय आपण आण्णाभाऊ साठे महामंडळाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी गरजू हुशार विद्यार्थी किंवा मुले आहेत आपल्याला, यांना आपण त्या ठिकाणी अमितजी गोरखे साहेब यांच्या मार्गदर्शनाने हे कर्ज वाटप आपण करणार आहोत. त्यामुळे आपण सर्व समाजातील बांधवांनी सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे. जयंतीचा कार्यक्रम आपण ठीक 10 वाजता चालू करण्यात येणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.